तर राम राम मित्रांनो, आपण एक गुरुवारी व्हिडिओ टाकला होता बघा. कशाचा टाकला तुम्हाला तर माहिती आहे, कोंबड्याचा व्हिडिओ टाकला होता. आणि आपण दोन कोंबडी विकायला नेलते आणि आपण तुम्हाला म्हणलं होतं कोंबड्याला आपल्या खूप पैसे आलेत म्हणून. 1800 रुपये दोन कोंबड्याचे आलेत मित्रांनो. आता काही कमेंट मला अशा आल्या की एवढे पैसे येणं शक्यच नाही, येत नाही. हां, मान्य आहे मला, पण एवढे पैसे येत नाही. तर मित्रांनो, फक्त मी 5 मिनिटाच्या आत दोन कोंबडे 1800 रुपयाला विकलेत. आणि कोंबड्याची जात कोणती आणि काय होती आपल्याकडे ते पण तुम्हाला माहिती असायला पाहिजे ना.
ते गावरान आहे ना, गावरान होते.
तर मित्रांनो, आपल्याकडे कोंबडी जाते बघा, असं उकांडा असतंय का, हे उकांडा आहे बघा. उकांड्यावर चरणारी गावरान प्युअर गावठी. बाजारात जरी गेलात का तुम्ही कोंबड्या घेऊन, एका मिनिटामध्ये तुमची कोंबडी साऱ्या खाली पडू देत नाही. आणि एवढा ढीग होता कोंबड्याचा बाजारामध्ये, कोणता पोल्ट्री फार्मचा इलायची कोंबड्याचा, त्याला कुणी सारी विचारित नव्हतं मित्रांनो. आणि आपल्या गेल्या गेल्या दोन कोंबडे थपक्याला इकले बघा. गाडीहून उतरूस तर तर गेले, हातातून जे घेतली माया पिशव्या दोन, ते ना खाली साऱ्या ठेवल्या नाहीत पिशव्या मित्रांनो. आणि तुम्ही म्हणतात एवढे पैसे येणं शक्यच नाही आपल्याला. त्याच्यामध्ये कमेंट आल्या जरा वेगळ्या, दोन चार कमेंट आल्या, आता एवढे पैसे येत नाही. आई, तू सांग, आपण केवढ्याला कोंबड्या दिल्यात त्या? कोंबडी केवढ्याला दिली तिने?
1800ला.
1800 रुपयाला कोंबडी दिली मित्रांनो.
गावरान कोंबडी होते ना.
गावरान. एका कोंबडीपासून हा किती कोंबड्या तयार केल्या?
हा, किती खांड केला, किती इकल्या मी.
एका कोंबडीपासून मित्रांनो, एका कोंबडीपासून एक प्युअर गावठी कोंबडी आणली होती. एका कोंबडीपासून मग आईनं कमीत कमी 50 कोंबड्या केलत्या बघा. आता कारण कसं माहिती आहे का, आपल्याकडं त्याला जर कॉम्पाऊंड नसल्यामुळं आपल्या कोंबड्या पण 30-35 कोंबड्यामधल्या 10 कोंबड्या आपल्या मांजरानं म्हणा, कुत्र्यानं म्हणा, ह्यानं खाल्ल्या. तर अजून आपल्याकडे आहेत बघा 10-15 कोंबड्या तर आहेत आणि दोन कोंबड्या तर. आणि मित्रांनो, जर कोणाला गावरान, जर गावरान गावरानच आहे, इलायची इलायची आहे. गावरानला कुठेही का पैसाच येणार आहे. इलायचीला काय 100-50 इकडं का तिकडं पण घेऊन बसायचं काम आहे. ते फक्त हॉटेल तर ह्याच्या कामाचे कोंबडे आहेत ते, असे नाही जात कोणाला बी. त्या माणसाला जी कोंबडी धरलं काय खाली साड्या ठेवलं नाही का?
हा, नाही थुत गावरान कोंबड्याला भाव आहे की नाही थुत.
काय त्याला म्हणलं एकच किंमत सांगू का 10 वेळा सांगू? ते मला एकच सांग, अहो, एवढी एवढी किंमत म्हणलं, त्याने खालीसाठी कोंबडी ठेवलं नाही.
ना गावरान कोंबड्याला
तर मित्रांनो, गावरान कोंबडीला भाव म्हणजे भावच आहे खरंच. अंड्याला बी भाव आहे आणि त्यातला?
15 रुपयाला अंडा आहे गावरान कोंबडीचं 15ला.
15 रुपयाला अंडा आहे म्हणा. अंडे काही ऐकत नाही मी, मलाच खायला पुरत नाही तर.
ऐकली की आधी.
हिने आईने ऐकली पण मलाच पुरत नाहीत खायला काय. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये आपल्याला नक्की सांगा. एवढे पैसे यायला पाहिजेत का नाही तर.